माणसाचे जगण्याचे उद्दिष्ट चांगले असले ना तर त्याची वृत्ती देखील आपोआप चांगली होते. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. 1 डिसेंबर 2024 रोजी रविवारी दर्श अमावस्या आहे. दर्श अमावस्या ही 30 नोव्हेंबर 2024लाच सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि रविवारी म्हणजे 1 डिसेंबर 2024ला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनीच अमावस्या संपणार आहे. उदयतिथीनुसार 1 डिसेंबर 2024 रोजी कार्तिक अमावस्या अर्थात दर्श अमावस्या आहे. दुसऱ्या दिवसापासून म्हणजे 2 डिसेंबर 2024 पासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. आज आपण अमावस्येच्या दिवशी एक उपाय केला जातो. बरेच लोक कोहळा बांधतात. अगोदर जर बांधलेला असेल तर तो कोहळा बदलतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोहळा बांधण्याची पद्धत आणि त्याचे फायदे सांगणार आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की कोहळा बांधण्याची पद्धत फार जुनी आहे आणि त्याचे महत्त्व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी मानले जाते. कोहळा हा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधला जातो. त्यामुळे काय होतं, घराला दुष्टशक्तींपासून संरक्षण मिळते आणि कोणाच्याही वाईट नजरेपासून घर हे सुरक्षित राहत असते. तर कोहळा बांधल्याने नक्की काय फायदा होतो, कोहळा कसा बांधायचा, विकत घेताना कोहळा कसा घ्यायचा, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आज बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात अगोदर आपण कोहळा किंवा कोहाळा म्हणजे नेमकं काय याबद्दल प्राथमिक माहिती जाणून घेऊया, कारण बऱ्याच जणांसाठी कोहळा हा शब्दच नवीन असेल. कोहळा म्हणजे हे एक फळ आहे, हिंदीमध्ये त्याला पेठा म्हणतात. ही एक फळभाजी आहे जी भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी खाल्ली जाते. काही ठिकाणी हिला पेठा म्हणतात, काही ठिकाणी पांढरा भोपळा असं देखील म्हटलं जातं. हा जो कोहळा असतो तो दुधी भोपळा तुम्हाला माहीतच असेल. दुधी भोपळ्याप्रमाणेच बऱ्याचदा तो हिरवट रंगाचाच असतो. कोहळ्याचा वेल म्हणजे हे एक वेलवर्गीय वनस्पती आहे, जमिनीवर सरपटलेली. ज्याप्रमाणे आपलं डांगर, दोडके यांचा वेल असतो त्याचप्रमाणे दुधी भोपळ्याप्रमाणेच याचा देखील वेलच असतो. आणि हे फळ आकाराने असे थोडे उभट गोल असते, आवळ्याप्रमाणे असते. म्हणूनच आपल्याकडे मराठीत एक म्हण प्रचलित आहे बघा, आवळा देऊन कोहळा काढणे. ते आवळ्यासारखंच असतं थोडंसं दिसायला, फक्त आकाराने मोठं असतं. यालाच कोहळा असं म्हटलं जातं. कोहळ्याला एखादी फळभाजी म्हटलं तरीही चालेल, पण कोहळा हा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर नक्की का बांधला जातो बरं? कोहळा बांधल्याने काय होतं, घरातील जे लोक असतात त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य लाभते असा आपल्याकडे विश्वास आहे.
कोहळा हा घराच्या बाहेरच मुख्य प्रवेशद्वारावर बांधला जातो, कारण यामुळे दुष्ट शक्ती घरात प्रवेश करत नाही, घरातील नकारात्मकता बाहेर जाते, नजर दोषापासून आपल्या घराचे कुटुंबाचे संरक्षण होत असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील कोहळा बांधला जातो, कारण घरात जर नकारात्मकता असेल तर घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, म्हणून सुद्धा कोहळा बांधला जातो. आता कोहळा बांधण्याची पद्धत आपण जाणून घेऊया. कोहळा नक्की कसा बांधायचा? कोहळा आणताना देठ असलेला कोहळाच खरेदी करायचा आहे. जर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी कोहळा बांधायचा आहे तर तुम्ही तो आदल्या दिवशी मार्केटमधून आणला तरीही चालेल. बऱ्याच ठिकाणी बाजारांमध्ये अमावस्येच्या वेळेस तर कोहळा हा सहजपणे उपलब्ध आपल्याला होऊन जातो. कोहळा घरात आणताना अगोदर तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, कपड्याने स्वच्छ कोरडा करून घ्यायचा. अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा कोहळा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधायचा असतो, त्यासाठी अगोदर त्याची पूजा करायची असते. समजा तुम्ही एक दिवस अगोदरच कोहळा घरात आणून ठेवला आहे तर तो स्वच्छ धुवून पुसून देवघराजवळ नेऊन ठेवायचा आहे. म्हणजे घरात जर कोणाला मासिक पाळी असेल तर त्या व्यक्तीचे, त्या स्त्रीचे त्याला हात लागणार नाही. एका पाटावरती तो कोहळा ठेवायचा अमावस्येच्या दिवशी. कोहळ्याला एका बाजूला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आणि दुसऱ्या बाजूला हळदीने, हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं, कुंकवामध्ये देखील थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आणि बोटानेच एका बाजूने कुंकवाचा स्वस्तिक काढायचं आणि एका बाजूने हळदीचा ओम हे अक्षर काढायचं. त्यानंतर गंध म्हणजे हळदी कुंकू, अक्षता आणि फुलांनी त्या कोहळ्याची आपण पूजा करून घ्यायची आहे. काजळ, कोळसा किंवा काळ्या गंधाचा वापर करून आपल्याला कोहळ्यावरती देठापासून खाली बुडापर्यंत एक उभी रेष मारायची आहे काळी. ओम आणि स्वस्तिकच्या मधोमध दोन्ही बाजूंनी आपल्याला उभी रेष मारायची आहे. त्यासाठी तुम्ही काजळाचा, गंधाचा किंवा कोळशाचा वापर केला तरीही चालेल. कोहळा हा नेहमी मुख्य प्रवेशद्वारावरच बांधायचा असतो. त्यासाठी बांधताना म्हणजे तो डायरेक्ट असा सर्वांना दिसेल अशा परिस्थितीत आपल्याला टांगवायचा नसतो. एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं, त्यामध्ये बांधून आणि मुख्य दरवाजा आपण एखाद्या वस्त्रामध्ये ज्याप्रमाणे नारळ लटकवतो त्याप्रमाणे मुख्य दरवाजावर तो कोहळा लटकवायचा आहे, जेणेकरून घरातील कोणतीही व्यक्ती असेल, आपल्या बाहेरून जी व्यक्ती आपल्या घरात प्रवेश करील त्या व्यक्तीचा त्या कोहळ्याखालून प्रवेश झाला पाहिजे. अशा परिस्थितीत तो कोहळा आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधायचा आहे. तो सर्वांच्या नजरेस देखील पडला पाहिजे. कोहळा शक्यतो तुम्हाला जर अमावस्येला बांधणं जमलं नाही तर शनिवारी तुम्ही बांधू शकता.
पण शक्यतो दर्श अमावस्या असेल, सोमवती अमावस्या असेल, या अमावस्येच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही अमावस्येला कोहळा आपण बांधला किंवा बदलवला तरीही चालेल. ज्यांच्या घरात अगोदरचा कोहळा असेल, तो खराब झालेला नसेल, तुम्हाला तो बदलायचा असेल तर तो अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी बदलवला तरीही चालेल. कोहळा कधी बांधायचा? सकाळी बांधायचा, दुपारी बांधायचा, संध्याकाळी बांधायचा? बघा, अमावस्या जर रात्री संपणार असेल, समजा अमावस्या रात्री 8ला संपणार असेल तर शक्यतो कोहळा हा सूर्यास्तानंतर बांधायचा, म्हणजे तुम्ही संध्याकाळी 6 नंतर 8च्या अगोदर कधीही बांधायचा, म्हणजे अमावस्या संपायच्या आतच तो कोहळा आपल्याला बांधायचा असतो. तर उद्या अमावस्या लागणार आहे, तुम्हाला सूर्यास्तानंतर कोहळा बांधायचा असेल तर उद्या शनिवारी तुम्ही संध्याकाळी सूर्यास्तानंतर कोहळा बांधवला तरीही चालेल. जर तुम्ही कोहळा बांधला आणि तो लवकर 2-4 दिवसातच खराब झाला, त्याच्यातून द्रव पदार्थ जर खाली गळू लागले तर ते असं लक्षण असतं की आपल्या घराला नजर लागलेली होती आणि कोहळ्याने ती शोषून घेतलेली आहे आणि आपल्या घरातील ज्या काही दुष्टशक्ती असतील त्या देखील नष्ट होण्याचं ते चिन्ह आपण मानलं जातं. कोहळा बांधण्याची ही पद्धत कोणी काही मनाने सांगत नाही, आपल्या संस्कृतीतूनच आलेली आहे. त्या पद्धतीमध्ये घराचे रक्षण करण्याची शक्ती आहे असा सर्वांचा विश्वास आहे. म्हणून बऱ्याच घरी आजही आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरच कोहळा लटकवलेला दिसतो. समजा उद्या परवाच्या अमावस्येला तुम्ही कोहळा मुख्य दरवाजावर टांगला आणि तो 8 दिवसाच्या आतच खराब झाला, त्याच्यातून द्रव पदार्थ खाली कोसळू लागले, पाणी गळतं, तो सडतो, तर काय करायचं, तो कोहळा तेव्हाच काढून टाकायचा आणि कचऱ्याच्या ठिकाणी तो टाकून द्यायचा आहे. पुन्हा तुम्ही पुढच्या शनिवारी नवीन कोहळा आणून लावू शकता. कदाचित सुरुवातीला म्हणजे तुम्ही पहिल्यांदा कोहळा बांधताय दरवाजाशी तर तो लवकर खराब होतो, आपल्या घरातील वाईट शक्ती नष्ट होतात. नंतर कोहळा शक्यतो खराब होत नाही, काही दिवसांनी तर तो खराब पण होत नाही. मग तुम्ही तो प्रत्येक अमावस्येला बदलवला किंवा तुम्हाला वाटलं तर खूप दिवसांचा झाला आहे कोहळा तर तुम्ही तो एखाद्या शनिवारी बदलून टाकू शकता. हा उपाय शक्यतो सूर्यास्तानंतरच करायचा. अमावस्या आज लागलेली आहे, सूर्यास्तानंतर एक दिवस तरी येतेच अमावस्येचा, तर सूर्यास्तानंतरच हा उपाय करायचा, म्हणजे त्याचा फायदा आपल्याला जास्त होतो. फक्त घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरच नाही तर तुमचा काही व्यवसाय असेल, दुकान असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही मुख्य दरवाजावरती त्याच्या शटरला जे जिथून एंट्री करतात कस्टमर तिथे तुम्ही कोहळा बांधू शकता. सुरुवातीला कोहळा लवकर खराब होतो जर घरात वाईट निगेटिव्हिटी असेल तर. कधी कधी वर्षभर देखील कोहळा खराब होत नाही, तर तुम्ही तो वर्षाने, 6 महिन्याने, 2 महिन्याने, 4 महिन्याने अमावस्येला शनिवारी तो बदलून टाकू शकता. कोहळा बदलवल्यानंतर तो नेहमी कचऱ्याच्या ठिकाणीच टाकायचा असतो, कारण त्यामध्ये वाईट शक्ती सामावलेली असते. तर अशा प्रकारे कोहळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.